अमेरिकेत मी अभिनेत्री नव्हे, गृहिणी असते. अश्विनी भावे. kalatnakalat, धडाकेबाज, ashi hi banva banvi यासारख्या चित्रपटांमध्ये अश्विनी भावे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. heena चित्रपटातील अश्विनी भावे यांची भूमिका तर खूपच गाजली. अश्विनी अमेरिकेत स्थायिक झाल्यानंतर त्या खूपच कमी चित्रपटांमध्ये दिसल्या. त्यांचा ध्यानी मनी हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाबाबत त्यांच्याशी मारलेल्या गप्पा. तुम्ही ध्यानी मनी हा चित्रपट स्वीकारण्यामागे काय कारण होतं? अश्विनी म्हणतात, खरं सांगू का, ध्यानी मनी हे नाटक मी पाहिलेलं नसल्यामुळे मला या नाटकाविषयी तितकीशी माहिती नव्हती. या चित्रपटाची स्क्रिप्ट वाचल्यानंतर खरं तर मी घाबरले होते, कारण ही भूमिका मी आत्तापर्यंत साकारलेल्या भूमिकांपेक्षा खूपच वेगळी होती आणि आव्हानात्मक होती. पण लेखक प्रशांत दळवी आणि दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी व्यक्तिरेखेतील बारकावे अतिशय चांगल्या पद्धतीने लिहिल्याने ही भूमिका मला करणं सोपं गेलं. आणि चंद्रकांत कुलकर्णी आणि प्रशांत दळवी ध्यानी मनी हे नाटक अक्षरशः जगले आहेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे अभिनय करताना माझी एखादी जरी चूक झाली तरी ते मला सांगतील याचा मला विश्वास होता आणि त्यामुळेच हा चित्रपट करण्याचा मी निर्णय घेतला. अमेरिकेत राहत असल्याने गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही खूप कमी चित्रपटांमध्ये झळकल्या. मग चित्रपट स्वीकारताना कोणत्या गोष्टींचा तुम्ही विचार करता? यावर अश्विनी म्हणतात, माझ्यासाठी भूमिकेच्या लांबीपेक्षा चित्रपटात भूमिका किती महत्त्वाची आहे हे महत्त्वाचं असतं. तसेच चित्रपटाची पटकथा चांगली असल्याशिवाय मी चित्रपट करत नाही. आज मी खूपच चोखंदळपणे भूमिका निवडते. देवाच्या कृपेने आज मी माझ्या आयुष्यात चांगल्या प्रकारे सेटल असल्याने मी पैशांसाठी चित्रपट करत नाही. ज्या भूमिकेमुळे मला समाधान मिळतं अशाच भूमिका मी करते. तसेच चित्रपट स्वीकारताना चित्रपटातील कलाकार, निर्माते, दिग्दर्शक या गोष्टी देखील माझ्यासाठी तितक्याच महत्त्वाच्या असतात. तुम्ही अमेरिकेत असताना तुमचा दिनक्रम काय असतो? अमेरिकेत असताना मी अभिनेत्री नसते, तर केवळ एक गृहिणी असते. मला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी मी तिथे करते. मी माझ्या नवऱ्यासाठी, मुलांसाठी जेवण बनवते, मुलांच्या शाळेत जाते. एक आई, एक पत्नी या नात्याने मी सगळ्या गोष्टी करते आणि एक गृहिणी म्हणून जगण्यात मला खूप आनंद मिळतो. तुम्ही घर आणि करिअर यांच्यातील ताळमेळ कसा बसवता? मी भारतात चित्रीकरणासाठी केवळ काही महिने येते. मी भारतात आल्यावर माझ्या नवऱ्यानं मुलांकडे लक्ष द्यायचं, तसंच त्यावेळात त्याने सॅन फ्रान्सिस्को शहराच्या बाहेर जायचं नाही असं आमचं ठरलेलं असतं. त्यामुळे मला चित्रीकरण करणं सोपं जातं. तुमची मुले अमेरिकेत लहानाची मोठी झाली आहेत, त्यांनी तुमचे चित्रपट पाहिले आहेत का? यावर अश्विनी म्हणतात, कदाचित या चित्रपटाच्या मुहूर्तावेळी माझी मुलगी माझ्यासोबत आली होती. त्यावेळी चित्रपटात दाखवला गेलेला माझ्या कुटुंबाचा एक फोटो भिंतीवर लावला होता. त्यासोबत दुसरं लहान मुलं आहे हे पाहून ती जोराजोरात रडायला लागली. त्यानंतर त्या चित्रपटामध्ये सदाशिव अमरापूरकर माझा हात पकडतात हे दृश्य पाहून ती खूपच घाबरली होती. पण आता माझी मुलं दोघेही मोठे झालेत. त्यांच्याशी मी चित्रपटाविषयी गप्पा मारते. ध्यानी मनी या चित्रपटाची संहिता देखील मी त्यांना ऐकवली होती. माझ्या मुलाला तर अभिनयात खूप रस आहे.
अश्विनी भावेचा जन्म 7 मे 1972 रोजी मुंबईत झालेला आहे. अश्विनीने मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपलं नाव कमावलं. अनेक Marathi आणि हिंदी चित्रपटांमध्ये तिने काम केलं. 1987 साली राजलक्ष्मी या चित्रपटातून तिने आपल्या करिअरला सुरुवात केली होती. त्यानंतर तिने किस बाय किस, ashi hi banva banvi, धडाकेबाज, kalat n kalat, झुंज तुझी माझी, वजीर यासारखे चित्रपट केले. 1991 साली heena या चित्रपटातून तिने हिंदी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. अश्विनी लहानपणापासून ऋषी कपूरची फॅन होती आणि त्याच्याबरोबर काम करण्याची तिला खूप इच्छा होती. ती इच्छा heena चित्रपटाद्वारे पूर्ण झाली. त्या आपल्या आवडत्या अभिनेत्यासोबत तिने हनीमून व Mohabbat Ki Arzoo सारखे आणखी काही चित्रपट केले. तिचे अशांत, सैनिक, Zakhmi दिल हे चित्रपट अक्षय कुमारसोबत आहेत. जॅकी श्रॉफ, विनोद खन्ना, मिथुन चक्रवर्ती हे तिचे सहकलाकार होते. अश्विनीने मीरा का मोहन, परंपरा, कायदा कानून, चौराह, Ekka Raja Rani, वापसी साजन की व Yugpurush या चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. पण तिचे दोनच चित्रपट हिट झाले, श्रीधरबरोबरचा भैरवी आणि जॅकी श्रॉफबरोबरचा बंधन. अश्विनीने सॉफ्टवेअर इंजिनियर किशोर बोपर्डीकर यांच्याशी लग्न केलं आहे. किशोर हे एका इंटरनॅशनल कंपनीचे मालक आहेत. अश्विनीला एक मुलगा आणि मुलगी आहे. Marathi चित्रपटाची ओढ आणि आपण समाजाचं काही देणं लागतो या हेतूने बऱ्याच वर्षानंतर तिने Marathi चित्रपटसृष्टीत पुन्हा प्रवेश केला, एक निर्माती म्हणून. तिने निर्मित केलेला पहिला चित्रपट होता एवढंसं आभाळ. हा चित्रपट लहान मुलांचं भावविश्व उलगडून दाखवणारा एक अप्रतिम चित्रपट आहे. अश्विनी म्हणतात, भारतातून अमेरिकेत जाणं हे माझ्यासाठी आव्हानात्मकच होतं. मी 15 वर्षांची असताना पहिलं नाटक केलं. त्यामुळे माझं लग्नापर्यंतचं करिअर यशस्वी झालं होतं. मला संसार करायचा आहे हे माझं स्वप्न होतं. संसाराच्या आघाडीवरही मी यशस्वी आहे. पण तिथे गेल्यावर सांस्कृतिकदृष्ट्या वेगळा अनुभव मिळाला. मी चाळीत जन्माला आले होते. नवीन फ्रॉक आणला तरी मी सगळ्या घरांमध्ये जाऊन पाया पडून यायचे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये शेजारपाजारातील अलिप्तपणा तेव्हा जाणवला. मात्र हा त्या संस्कृतीचा भाग आहे हे मी मान्य केलं. तो एक तडजोडीचा काळ होता. तिथे गेल्यावर मी अनेक गोष्टी शिकले. फिल्म स्कूलमध्ये प्रवेश घेतला. नवीन काहीतरी शिका, त्यातून नवीन दिशा मिळेल, हे अमेरिकेचं धोरण मी स्वीकारलं. त्यामुळे मला जे आवडतं त्यात मी नवीन काही शिकू शकले. विद्यार्थ्यांकडून मला नव्या गोष्टी कळल्या. तिथल्या रीतीभाती कळायला लोकांमध्ये मिसळायला लागतं. त्यामुळे भारतात आले की काम करते आणि अमेरिकेत असते तेव्हा संसार करते, असं माझं ठरलंय. इथे अमेरिकेत मला माझ्यासाठी वेळ देता येतो. अश्विनी भावे पुढे म्हणतात, अमेरिकेत मी खरोखर एकटी असते. पण म्हणूनच मी अनेक मार्ग शोधले. स्वयंपाकघरात पूर्वी फार काही केलं नव्हतं. मग मी तिथे वळले. मी त्यात प्रयोग करायला लागले. मला लहान लहान गोष्टीतून आनंद मिळतो. आनंद मिळवायला केवळ एखादा चित्रपट यशस्वी व्हायला हवा असं नाही. आपण लोकप्रियतेचं अवडंबर माजवतो आणि वाहवत जातो. त्यालाही महत्त्व आहे. माझ्या हृदयातील एक कोपरा त्याच्यासाठी आहेच. पण केवळ ते असणं म्हणजे अश्विनी असणं असं नाही. त्या पलीकडेही मी आहे. अश्विनीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.